लांडगे साहेब, रखरखत्या उन्हात आपण आता मोटरसायकलवर फिरून आपला प्रचार करतात. काय सांगाल, या रखरखत्या उन्हात आपण प्रचार करतायत मोटरसायकलवर?
जैन सर, कालच मी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून पुष्पहार देऊन सनी त्याला अभिवंदन करून मातंग समाज, ख्रिश्चन समाज व सर्व समाजाला मी संदेश देऊन सनी माझ्या मी प्रचाराच्या गाड्या सुरू केल्या आणि आज मी माझ्या मोटरसायकलवर मी प्रचार करतो. आज मी नूतनवासात इथं आज आपले फळ फ्रूट विकण्यावाले माझे भाऊ बंधू आणि भाजीपाला विकण्यावाले माझ्या आई बहिणी यांना सगळ्याला मी माझ्या हाताने पॉम्पलेट दिले. त्यांना विनंती केली की आज माझं पॉम्पलेट घ्या आणि माझ्या थापीवर, माझ्या निशाणीवर तुम्ही मतदान करा. तर सगळ्या जनतेला मी माझ्या हाताने आज मी स्वतः मी गाडीवर फिरतो आणि पॉम्पलेट वाटून समाजाला जागृत करून सुनी त्याला विनंती करतो की मला खासदार म्हणून तुम्ही निवडून द्या की तुमचे गाड्या गोड्या जे बी काय लावल्या असते भाजीपाल्याचे दुकानं, महानगरपालिकेला आदेश मी देणारच नाही आता की तुमच्या गाड्या उठवा की तुम्हाला काही पावत्या फाडा म्हणून. मी माझ्याकडून हे तुम्हाला संधी राहील आणि मी निवडून आलो बी नाही बी आलो तर ह्या लोकांनी माझ्याकडे यावा. मी महानगरपालिकेला चलन भरून यांच्या कायमस्वरूपी गाड्या व रिक्षा स्टॉप या सगळ्याला मी सहकार्य करणार आहे. यांच्या गाड्या कोणी हलविणार नाही, काही याला कोणी महानगरपालिकेमध्ये अतिक्रमणामध्ये कोणी उठवू नाही म्हणून मी असं एक लेटर देणार आहे माझा. मी निवडून येईन नाही तर नाही यायचो, पण मी यांचं काम गरिबाचं करणार आहे.
आज प्रचाराचा दिवस आहे, काय आवाहन कराल जनतेला?
जनतेला आव्हान एवढंच आहे साहेब, आता माझा प्रचार सुरू केला आहे. जितक्या जितके बहुमतांनी मला तुम्ही मतदान टाकतात, मला विजय करतात, तेवढीच मला खूप अपेक्षा आहे तुमची की मी आज गल्लोगल्ली जालना जिल्ह्यामध्ये गाड्या मोटर लावल्या, आज प्रचार करतो, समाजाला जागृत करतो. हेच माझी विनंती समाजाला की मी तळमळ समाजासाठी करतो, तर त्यांनी मला भरपूर मतदान टाकावा.